मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र आता प्रसारित करीत आहोत.
श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र. 18व्या खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्र ऑलिम्पियाडचं मुंबईत आयोजन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पातल्या 556 सदनिकांचं वितरण. बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून विसर्जनानंतर श्री गणेश मूर्तीची पुनर्प्राप्ती आणि वाहतुकीबाबत प्रमाणित कार्यपद्धती निश्चित. आणि मुंबई विद्यापीठात पंडित दीनदयाळ उपाध्याय मेगा रोजगार मेळाव्याचं आयोजन. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या मुंबई जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे मुंबई जिल्ह्याचे प्रतिनिधी विनीत मासावकर.
भारतात परंपरा आणि नवोन्मेष, आध्यात्मिकता आणि विज्ञान, औत्सुक्य आणि सर्जनशीलता हातात हात घालून चालतात, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. 18व्या खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्र ऑलिम्पियाडचं उद्घाटन मुंबईत करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ध्वनिचित्रफित संदेशाद्वारे शुभेच्छा दिल्या. भारतीय अनेक शतकांपासून अवकाशाचं निरीक्षण करत आले आहेत. 5व्या शतकात आर्यभट्ट यांनी शून्याचा शोध लावला. पृथ्वी ही तिच्या अक्षाभोवती फिरते हे त्यांनीच सांगितलं. याचा उल्लेख प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आवर्जून केला. यात सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वागत केलं. या स्पर्धेत 64 देशांमधून 288 विद्यार्थी सहभागी झाले. 11 ऑगस्टपासून सुरू झालेल्या या स्पर्धेचा समारोप आज होत आहे. पुनर्विकास करण्यासाठी विकासकाची गरज नाही, तर म्हाडासारखी यंत्रणा उत्तम पद्धतीनं पुनर्विकास करू शकते हे बीडीडी चाळीच्या पुनर्विकासानं सिद्ध केलं, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पातल्या 556 सदनिकांचं वितरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. बीडीडी चाळ म्हणजे मुंबईच्या सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा जिवंत इतिहास आहे. तिच्या पुनर्विकासाची वर्षानुवर्ष प्रलंबित असलेली मागणी या सरकारनं पूर्ण केली, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. या धर्तीवर धारावी पुनर्विकास प्रकल्प यशस्वी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा, खासदार मिलिंद देवरा, संबंधित विभागांचे अधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. सार्वजनिक श्री गणेशोत्सव आणि इतर उत्सव या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयानं दिलेले निर्देश तसंच केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळांची मार्गदर्शक तत्त्वे यांना अनुसरून मूर्ती विसर्जन पश्चात कार्यवाही करण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेनं प्रमाणित कार्यपद्धती म्हणजेच SOP ठरवून दिली आहे. त्याबाबतचं परिपत्रक महानगरपालिकेच्या सर्व संबंधित प्रशासकीय विभाग कार्यालयांना तसंच खात्यांना निर्गमित करण्यात आलं आहे. या कार्यपद्धतीच्या आधारे मूर्ती विसर्जन पश्चात पुनर्प्राप्ती आणि पुनर्प्रक्रिया केली जाणार आहे. सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी मुंबई विद्यापीठात पंडित दीनदयाळ उपाध्याय मेगा रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 22 ऑगस्ट 2025ला कलिना संकुलातील ग्रीन टेक्नॉलॉजी ऑडिटोरियम इथं या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. मुंबई विद्यापीठात आयोजित होत असलेल्या या रोजगार मेळाव्यात 25हून अधिक नामांकित कंपन्या सहभागी होत असून 1600हून अधिक रोजगाराच्या संधी विविध शैक्षणिक विद्याशाखातील पदवीधर आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिल्या जात आहेत. जिल्हा वार्तापत्रासाठी विनीत मासावकर, मुंबई.
याबरोबरच मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.